राष्ट्रवादी काॅग्रेस पार्टी नांदेड शहरच्या वतीने राष्ट्रवादी भवन नांदेड येथे महत्त्वपूर्ण आढावा बैठक संपन्न. राष्ट्रवादी काॅग्रेस पार्टी नांदेड शहरच्या वतीने राष्ट्रवादी भवन नांदेड येथे सदस्य नोंदणी अभियानाअंतर्गत महत्त्वपूर्ण आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये पुढील काळात होणाऱ्या निवडणुकांच्या संदर्भात आढावा घेण्यात आला. तसेच पदाधिकाऱ्यांना, सदस्यांना नोंदणी पुस्तकाचे वितरण करण्यात आले. यावेळी बैठकीला राष्ट्रवादी काॅग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांचे कट्टर समर्थक ॲडव्होकेट संघरत्न गायकवाड यांनी संबोधित केले. या मंचावर उपस्थित मान्यवर राष्ट्रवादी काॅग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष जीवन पाटील घोगरे, कार्याध्यक्ष फिरोज पटेल, जिल्हा उपाध्यक्ष विलास गजभारे, राष्ट्रवादी काॅग्रेस पार्टीचे सामाजिक न्याय विभागाचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट भीमरत्न कांबळे, राष्ट्रवादी काॅग्रेस पार्टीचे सामाजिक न्याय विभागाचे दक्षिण विधानसभा अध्यक्ष सिद्धोधन ढवळे पाटोदेकर, शहर उपाध्यक्ष बाळू सगर, शहर सचिव राजू कांबळे, तसेच संघटित कामगार सेलचे शहर अध्यक्ष गौतम भद्रे यांच्या समवेत ओबीसी सेलचे प्रदेश सरचिटणीस बच्चू यादव, राहुल जाधव, मयूर कोकरे, बळीराम निकाळजे, अनिल गायकवाड, गणेश पाटील शिंदे, सय्यद मौला रहमत, आलेख खान, सागर चाऊस, हबीब मौलाना, शेख शफीक, महिला अध्यक्षा सुरेखा पाटील, राजश्री काळे, भाग्यश्री गायकवाड, उषा मोरे, ॲडव्होकेट नाज परवान शेख तसेच स्वरा मराठे व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.